नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस अवकाळी एकशे दहा क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस अवकाळी आठशे क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. वडवणी बीड या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीचा दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, अवकाळी सत्तेचाळीस क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी बघा जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस अवकाळी तीन हजार क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. आणि सिंधी सेलू या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस अवकाळी पाचशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटल. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो.